Welcome, स्वागत आहे सर्वांचं. हे बघा, मी बाजारातून आवळे आणले आणि आपण आता आवळ्याचा मुरंबा बनवणार आहोत. अजून नीट बॉईल झाले नाही. मी कुकरमध्ये खाली पाणी टाकलं, वरून चाळणी आणि चाळणीवरून आवळे ठेवले आणि वरून झाकण ठेवून दिलं. छानसं आता मी पहिले एक दोन काढून पाहिले, पण नीट बॉईल झाले नाही. आता परत पाहिले, छान बॉईल झालेलं वाटतंय, एकदम मऊ झाले. हे बघा, पटकन पाकळ्या होतील. आता गॅस बंद करून आणि आवळे काढून घ्यायचे आणि त्याच्या पुन्हा पाकळ्या पाकळ्या करायच्या. हे बघा मित्रांनो, आवळा हा एक त्रिदोषनाशक असं फळ मानलं जातं. आयुर्वेदामध्ये हा एकदम डॉक्टरचं काम करत असतो आणि याला त्रिदोष रक्षणात्मक असं रसायन पण म्हणतात. आणि याच आपण जी संत्री असते ना, संत्रीच्या 20 गुणा जास्त याच्यामध्ये सी व्हिटॅमिन असते. त्यामुळे आवळा खाणं आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या शरीरासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी एकदम छान आहे. आणि आपल्या शरीरात आवळ्यामुळे रक्तसुद्धा शुद्धीकरण होत असतं. आवळ्याचा उपयोग आपल्याला वातविकार, कफविकारसाठी आपण त्याचा वापर करू शकतो. नंतर केसांसाठी आपण आवळ्याचं तेल बनवून आणि केसांना व्यवस्थित मसाज करून लावला की केस एकदम चमकदार आणि काळे केस, पांढरे केससुद्धा काळे व्हायला मदत होते. आवळ्याने पचनशक्ती वाढत असते. अपचन, ज्याला अपचनाचा त्रास आहे, गॅसचा त्रास आहे, त्याने आवळा पावडर चूर्ण सकाळ सकाळी उपाशीपोटी पिल्याने नक्कीच त्याचा फायदा होतो. केसांसाठी पण एकदम अतिउत्तम आहे. मी सकाळी रोज मागे घ्यायची तर माझे केस इतके छान वाढले होते, परंतु आता थोडं माझं दुर्लक्ष झालं आहे. मी आता कधीच आवळा पावडर घेत नाही. तर आता पुन्हा मी चालू करणार आहे. आणि आवळा हे हृदयासाठी पण अतिउत्तम आहे. आवळा खाल्ल्याने माणूस कायमचा एकदम जवान असं दिसतो. आवळ्याला आयुर्वेदाचं रत्न म्हटलं आहे काहींनी, ऋषींनी. आणि आवळा म्हणजे निसर्गाचं जिवंत औषध आहे असं समजा. तो फक्त शरीराला नाही तर मनाला एकदम शांत बनवत असतो, ताजेपणा देत असतो.
आवळ्याचा आपण मुरंबा करून खाऊ शकतो, आवळ्याचा रस बनवून पिऊ शकतो सकाळी सकाळी, आवळ्याचं तेल बनवून केसांना मसाज करू शकतो, आवळ्याचं चूर्ण बनवून ठेवू शकतो. आवळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते, त्यामुळे आवळा खाणं अतिउत्तम आहे. मधुमेह ज्याला असेल त्यालासुद्धा आवळा खूप महत्त्वाचा आहे. आवळ्यामध्ये तुरट हा गुणधर्म आहे आणि मधुमेहासाठी खूपच चांगला आहे. हे बघा, असं पाकळ्या पाकळ्या करून घेऊन गूळ फोडून घ्यायचे, थोडे गूळ तुकडे करून आणि त्याच्यात थोडं नॉर्मल पाणी टाकून त्याचा पाक बनवायचा आहे. दिवसातून एक आवळा आणि डॉक्टरपासून दूर पळा असं म्हण आहे. एक आवळ्यामध्ये संत्र्यापेक्षा 20 पट सी व्हिटॅमिन जास्त असते, हे लक्षात ठेवा. आवळा हे एक वरदानच आहे. आणि काळजी पण घ्या, आवळा खाताना जास्त खाऊ नका, ते थंड असतं. ज्यांना थंडी किंवा खोकल्याचा त्रास आहे तर त्यांनी थोडं मधासोबत घेणं. शक्यतो ताजा आणि सेंद्रिय आवळ्याचा आपण वापर करू शकता. आणि अँटीऑक्सिडंट्स जे शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकतं तो घटकसुद्धा असतो. त्यामुळे आवळा आपल्या रोजच्या जीवनात वापर करायला हवा. केसांसाठी तर एकदम अमृतच समजा. आवळ्याचा रस किंवा चूर्ण घेतल्याने आपल्या पोटात जो गॅस, आम्लपित्त झालेला असतो, बद्धकोष्ठता असते, ती दूर होत असते. हे बघा, असं मी पाकळ्या पाकळ्या पूर्ण आवळ्याला आपण निसर्गाचा अमृतकण म्हटलं तरी चालेल. शरीर नव्हे मनाला एकदम निरोगी ठेवत असतं. निसर्गाने दिलेला आवळा आरोग्य, सौंदर्य आणि ऊर्जा यांचं एकदम गुपित आहे, हे लक्षात असू द्या. सर्वांनी आवळ्याचं एक झाड नक्की लावा दारापुढे. निसर्गाचं पण पर्यावरणाचं संतुलन राहील आणि आपल्याला पण त्याचा फायदा होईल. हे बघा, मी गूळ बारीक करून घेतलं आहे, त्याच्यात थोडं पाणी टाकून आणि त्याचा पाक बनवत आहे. 2-3 चमचे पाणी टाका फक्त आणि पाक थोडं घट्ट व्हायला लागला की बुडबुडे यायला लागले की त्याच्यामध्ये आवळ्याच्या पाकळ्या सोडून द्यायच्या आणि असं पळीने छानसं असं हलवत राहायचं जोपर्यंत पाक घट्ट होत नाही तोपर्यंत. आणि गूळ आपल्या चवीप्रमाणे, आपल्याला गोड पाहिजे असेल तर जास्त टाका, नाहीतर कमी टाकलं तरी चालेल आणि टाकलाच नाही तरी तर अतिउत्तम आहे. मग त्याच्यात थोडं मीठ घ्या आणि मस्त व्यवस्थित उन्हात वाळत करून द्या आणि एकदम छान असं आवळा खायला पण मजा वाटेल नंतर.
हे बघा, असा पाक घट्ट व्हायला लागले. आमच्याकडे आवळ्याची शेती पण करतात. आवळ्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, थोडे काही खूप मोठे असतात, काही थोडे मीडियम आकाराचे आणि काही एकदम बोर आवळा पण म्हणतो आपण, बोरासारखे असतात. ते आवळे तर खूपच छान. ते आवळे आणायचे आणि त्याचे सुद्धा असं असं बॉईल करून घ्यायचं आणि असं छानसं मुरंबा बनवता येतो आणि खूपच छान लागतो. जे गरोदर स्त्रियांना तर खूपच आवडेल, कारण ते एकदम बोरासारखे लागतात. हे बघा, आता घट्ट होतं हे. आवळा पावडर आपण केस धुण्यासाठी पण वापरू शकतो आणि रोज संध्याकाळी झोपताना आणि सकाळी उठल्यावर सकाळी सकाळी आवळा पावडर पिली की आपल्या केसांचं आरोग्य एकदम उत्तम राहते. आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात ते एकदम कंट्रोलमध्ये राहतात. आपल्याला सी विटॅमिन्स मिळते आणि आपण एकदम आरोग्य महसूस करतो. आपल्या शरीरातील रक्तशुद्धीकरण होत असतं आवळ्याने. आपल्या छातीमध्ये जो कफ झालेला असतो तो कफ पण कमी होतो. वातविकार वगैरे हातपाय जास्त दुखत असेल ते पण कमी होतं.
आवळ्याचा मधुमेहासाठी सुद्धा उपयोग केला जातो.
त्यामुळे आवळा अतिशय. हे बघा, आवळ्याच्या फोडी कशा त्याच्यात उड्या मारतात हे. आता थोडं घट्ट झालं आहे आणि मी आता गॅस बंद केला आहे. आता आपण बाजून उतरून ठेवू, थोडं थंड होऊ देऊ, एकदम थंड होऊ द्यायचं. बरणी तोपर्यंत एकदम स्वच्छ घासून आणि सुकी कोरडी करायची. आणि ह्या बघा, मी त्यात आता बरणीमध्ये आवळ्याचा मुरंबा भरला आहे. किती छान असं दिसतं, पाहून खाऊशी वाटतंय. हे बघा, असं मुरंबा बनवला आहे. तुम्ही पण नक्की बनवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करा. आपण पण नक्की एकदा चुकून काही चुकीचं बोलले गेलं असेल तर माफ करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
Thank you for watching. धन्यवाद.